नमस्कार, मी Nikhil Kokate, public city न्यूजमध्ये आपले स्वागत. नागपूर येथे गणेशपेठ भागामध्ये प्राणप्रतिष्ठा या सोहळ्या दिवशी 22 जानेवारी दिवशी एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपशब्द वापरले किंवा असा विचित्र एक प्रकार घडला म्हणून एक सोशल मीडियावर एक मोठ्या प्रमाणात एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. आणि त्या व्हिडिओचा आम्ही तथ्य जाणून घेतलं आहे. तिथले गणेशपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घाडगे सर यांच्याकडून या पूर्ण घटनेची माहिती जाणून घेतली. त्यांच्या गाडीचा सायरन वाजत होता आणि तिथे बाबासाहेबांचा एक मोठं घोषणा असं एक लोकांचा म्हणजे एक लोकांना एक असं अफवा वाटत होती, अफवावर विश्वास की त्या व्हिडिओमध्ये बाबासाहेबांना काहीतरी अपशब्द वापरतात असं वाटत होतं त्या व्हिडिओमध्ये. आणि ऐकायला स्पष्टपणे शेम वाटतंय की बाबासाहेबांबद्दल बोलतात त्या व्हिडिओमध्ये. पण तिथल्या आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक घाडगे सरांना फोन केला तर ह्या घटनेसंदर्भात माहिती विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडून असं ऐकायला मिळालं की ते बाबरी मस्जिदबद्दल बोलतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कुठलंही वक्तव्य नाही. आंबेडकरांबद्दल कुठलंही वक्तव्य नाही, कारण पूर्ण बौद्ध समाज अनुयायी तिथे पोहोचले होते ठाण्यामध्ये, त्यांच्याकडून ऐकायला मिळाले आणि कुठल्याही प्रकारे घटना घडली नाही असं त्यांनी स्वतः सांगितलंय. आणि प्रत्येक संघटनेचे लोक भीमा अनुयायी बौद्धाई मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनमध्ये आले होते, त्यांनी तक्रार देण्याचा प्रयत्न केला, पण त्या व्हिडिओमध्ये बाबासाहेबांना तथ्य नाही आणि जे लोक घोषणा देत होते किंवा अपशब्द बोलत होते म्हणत होते असं समाज, तर त्यांना पोलिसांनी बोलवून त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. कशा प्रकारे तुम्ही या घोषणा दिल्या आहे, काय दिल्या आहे, बाबासाहेबांना अपशब्द वापरले, त्यांनी स्पष्टपणे सांगितले आम्ही बाबरी मस्जिदबद्दल बोललोय असं त्यांचं म्हणण्याचा उद्देश आहे. आणि कॉल आपण स्वतः फोन करून माहिती जाणून घेतली तिथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक घाडगे सरांना, तर ती कॉल रेकॉर्डिंग काय आहे ते तुम्ही ऐका आणि तो व्हिडिओ तुम्ही स्क्रीनमध्ये व्हिडिओ पण तो दाखवतो, पाहायला मिळेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि पहिली कॉल रेकॉर्डिंग काय आम्ही बोललोय आणि त्या व्हिडिओचं तथ्य काय हे स्वतः घाडगे साहेबांचं तोंडी ऐका. हॅलो घाडगे सर बोलतोय, PI Ganesh.
हॅलो. हां. हो हो, बरोबर.
सर नमस्कार, मी Nikhil Kokate बोलतोय, पत्रकार.
बोला ना, बोला.
सर, एक व्हिडिओ व्हायरल होतोय सोशल मीडियावर प्राण प्रतिष्ठानच्या दिवशीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काही लोक शिव्या देतात त्याच्यामध्ये सर.
हां.
आणि तो व्हिडिओ व्हॉट्सअपवर, फेसबुकवर एकदम मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय सर.
हम्म, हम्म, बरोबर.
त्या व्हिडिओचं तथ्य काय आहे सर?
तर ते आम्ही सगळं ऐकलं स्वतः.
हा हा.
बघा तुम्ही आता तिथं व्हायरल आपलं सायरन वाजतोय आपल्या गाडीचा, तोच व्हिडिओ आहे ना?
हा हा. हो हो. हो हो सर, वाचतो.
हा, ऐका ऐका, त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा ऐकून घ्या, बारकाईने ऐका त्यामध्ये.
ऐकलं ऐकलं, पूर्ण ऐकलंय सर.
हा, त्याच्यामध्ये कुठंच बाबासाहेबांचा उल्लेख नाही.
हा हा हा.
ते बाबर या नावानं करतात असं आमचे निष्पन्न झालं नाही. मग आपण त्याच्यामध्ये ऐका ऐका, त्याच्यामध्ये आपले सर्व डीसीपी साहेब, रिझर्व साहेब सगळ्यांनी ऐकलेलं आहे त्यामध्ये.
नाही सर. हा हा हा. हा हा हा.
आणि जी काही लोक आमच्या वंचित आघाडीची किंवा जे त्या वर्गाची जे लोक आमच्याकडे आली होती, त्याच्यामध्ये आम्ही ते व्हेरीफाय केलं.
हा हा. हा हा हा.
अगदी गिट्टी खदानवाल्यांनी केलं, आपण व्हेरीफाय केलं, ते काय म्हणतात ते सगळं ऐकलं.
हा.
जे मुलं काय निष्पन्न झाल्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर चौकशी केली, काय बोलणं झालं ते सुद्धा आम्ही व्हेरीफाय केलं.
हा.
आणि काल बी झालं, परवा बी ते लोक काय आले होते, काय गटातले ते, त्यांनाही आम्ही क्लिअर केलं, त्यांनी समोरून ते ऐकलं व्हिडिओ.
अच्छा. हा हा हा. हम्म हम्म. अच्छा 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 अच्छा. नाही नाही सर, काय होतंय मला ते तथ्य एक समाजापर्यंत आपल्याला.
हा, आणि त्याच्यामध्ये वंचित, ऐका ना साहेब, वंचित आघाडीचे कार्यकर्ते आहेत जे माझ्याकडे आले, त्यांनी फेसबुकला किंवा इंस्टाग्रामला बी पोस्ट टाकलेली आहे की त्यांनी सुद्धा व्हेरीफाय केलेला आहे, पोलिसांचे राहिले ते, त्यांनी सुद्धा तो ऐकला.
हं, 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 हं,
त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या बद्दल कोणतंही अश्लील टिप्पणी त्यात दिसून आली नाही.
हं,
त्यांचं वेगळे, परंतु ते फेसबुकला म्हणणार नाही ना की बाबर म्हणले म्हणून.
हं, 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 हं.
असं.
नाही नाही नाही, बरोबर नाही सर, तुमच्या तोंडात ऐकलं म्हणजे तुमच्यावर विश्वास आहे आणि तुमच्या तोंडातून ऐकणं म्हणजे लय वेगळी गोष्ट आहे, म्हणजे नाही का आपल्याला ते सत्यता वाटले.
असं. हा, नाही नाही, आणि एक सांगतो तुम्हाला, कुठल्याही महापुरुषांच्या बद्दल एखादं वक्तव्य केलं असतं तर सुमोटो आम्ही दाखल केला असतं, आम्ही वाटच बघितली असती, पहिली गोष्ट हे.
हा हा. हं. नाही नाही नाही. हं, हं, हं.
आणि काल हा इश्यू झाला होता, परवा बी झाला होता, आणि सर्व वरिष्ठांना आम्ही माहिती दिलेली आहे.
हं,
आणि आपले स्वतः डीसीपी साहेब सुद्धा आमचे काल हजर होते, परवा बी मी माहिती दिलेली आहे.
हं, हं. अच्छा.
आणि गिट्टी खदान, झोंटू साहेब, आमचे ते साहेब, सगळ्यांना ह्या गोष्टी क्लिअर आहेत.
हो हो हो.
आणि लोकांचं म्हणजे हे झालेलं आहे, लोकांना बी समजते की असं असं आहे.
हो.
पण काही लोक असतात बाबा हे असंच म्हणतात, अरे मला दाखवा म्हणलं की त्यात असं वर्डिंग बघा, लगेच आम्ही दाखल करतो म्हणलं, काहीच प्रॉब्लेम नाही त्यामध्ये.
हं, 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 हं. नाही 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 सर. सर ते इश्यू काय झाला, व्हॉट्सअप ग्रुपला व्हिडिओ आला तो आणि त्याच्यामध्ये हं,
हा, नाही नाही, आणि विषय म्हणजे एक सांगतो मला आता, रामललाची प्राणप्रतिष्ठा ज्या होती त्याच्या आधारे बाबासाहेबांनी तिथं कुठलं लुकआउट येत नाही त्यामध्ये, पहिली गोष्ट असते.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामध्ये काय येतं, बाबरी मशीद जे पाडली त्यानंतर हे झालं, ह्या संबंधित गोष्टी आहेत ना, आलं लक्षात.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे तिथं आपल्या ह्यांच्याबद्दल काहीच उल्लेख नाही.
तो व्हिडिओ मध्ये ह्यांनी संविधान चौकाचा उल्लेख होता सर त्याच्यामध्ये बरं का, पहिला डाव.
हम्म. हा. हम्म.
आणि आम्ही ते व्हेरीफाय केलं परडी पोलीस स्टेशनला पहिलं फोन करून, तर तिथून तिथून माहिती दिली की गणेशपेठचा व्हिडिओ येतो, त्यांनी सांगितलं.
हम्म. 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 बरोबर बरोबर.
मग त्याच्यानंतर मग मी तुम्हाला फोन केला, म्हटलं सर आपण क्लिअरली.
नाही नाही, बरोबर आहे. नाही म्हणून तर आपण सत्यापर्यंत गेलेलो आहे. काही लोक तुमची काल सुद्धा म्हणजे आली होती, वंचित आघाडी म्हणा, इतर संघटनेची काही लोक ते सुद्धा येऊन गेले.
हं, हं. हं, हं. हो हो.
त्यांना म्हणलं बाबा बघा, विचार करा म्हणलं, काहीतरी डोक्यात आपण काही घालण्याचा अर्थ नाही, आपण क्लिअर असणं गरजेचं आहे, संभ्रम निर्माण करू नका.
हा. नाही.
आणि तशी म्हणलं पोस्ट मी दाखवली द्या, म्हणलं बघा इंस्टाग्रामला त्या वंचित आघाडीचे जे काय आहेत सदस्य किंवा बाकीचे त्यांनी सुद्धा टाकलेली आहे त्याच्यामध्ये.
हं, हं. नाही, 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 नाही सर, तसं तुमच्या तोंडातून आता मी तुम्हाला बोललो ही गोष्ट, तुमच्याकडून कन्फर्म केलंय आणि त्या व्हिडिओच्या आधारे आपण म्हणू शकतो मी तिथल्या PI साहेबांसोबत बोललोय आणि कॉल रेकॉर्डिंग ऐका ना, call recording आपण तिथं टाकू शकतो डायरेक्ट, म्हणजे तुमच्या तोंडातून स्पष्टपणे येते.
येस येस येस. हो हो, confirm confirm confirm. Yes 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 yes. हे बघा आता मी मी आता बघा आपण तुमच्याशी बोलतोय, त्यामुळे आमचे कॉल रेकॉर्डिंग तुम्ही पाठवा किंवा न पाठवा हे आपला आता तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही काही आपले ज्या माणसावर तुम्हाला माहिती मिळते तुम्ही लिहू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही.
हां. हं. हं, म्हणजे माहिती रेकॉर्ड का म्हणतो मी तुम्ही ते सर.
हो हो हो, नाही बरोबर आहे. आणि एक कोणाच्या जबाबदारी माणसाकडून तुम्ही घेता ना माहिती सगळी, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही.
हां, हां. हां, हां, हां. सर आपण बी जबाबदार आहे ना, तुम्ही जबाबदार आहे.
हो हो हो. आणि कसं माहिती आहे, पत्रकार आणि आपणच ह्या गोष्टी कुठे बाबा आपल्या संभ्रम निर्माण झालेला आहे तर ते निर्मित आपलंच काम आहे दोघांचं, पत्रकार आणि वर्दीचं असं.
हं, हं, हं. हं, हं. हां, हां सर, त्याच्यामुळे जबाबदारी. जबाबदारी सर ही आणि ह्याच्यामध्ये कसं आहे म्हणजे आम्ही जर
येस येस येस. आणि ह्याच्यात आणि मॅटर सेन्सिटिव्ह असतो अशा वेळी.
आणि मी जर खोटं दाखवलं असतं, मी जर म्हटलं असतं बाबा हा व्हिडिओ असा व्हायरल, समाज किती आक्रमक झाला असता सर.
हो हो हो, बरोबर आहे. आपण कुठे नागपूरमधनं का बाहेर आहे?
सर मी नागपूरमधून जरीपटका.
बर बर. हो, जरी पटक्याची बी लोक आमची आली बेजन बागची सुद्धा काल लोक आली ती, त्यांना आम्ही समजून सांगितलं की आमचे DCP सायबरचे सुद्धा होते इथं.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
सगळ्यांनी सांगितलं, म्हणलं तुम्ही ऐका, तुम्हाला जर काय वाटतंय ते.
हो, हो. नाही सर, माझं काही आपण कसं आहे जरीपटकामधून मला तर आता ग्रुपला व्हिडिओ आल्यानंतर मी लक्ष दिलं आणि तुरंत त्याच्यावर आपण कसं आहे आपलं काम आहे सर की व्हेरिफाय करणं.
आणि ह्याच्यामध्ये हा. हम्म हम्म. हो हो हो, नाही बरोबर. आणि तुम्ही हे समजून सांगा, तुम्ही सुद्धा व्यवस्थित जर हेडफोन ऐका.
हं, हं.
मी हेडफोन त्यांना दिला होता आणि सगळं त्या लोकांनी ऐकलं तर त्यांचे विश्वास बसला की कसं होतंय, दुसरी लोक म्हणतात म्हणून काय लोक येतात, पण आपल्यासाठी जबाबदारी नागरिक पहिला ऐकतात.
हं, हं. नाही, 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 नाही.
हा असं.
जबाबदार गरजेची, कारण कसं आहे आम्हाला डायरेक्टच झेंडा घेऊन पोलीस स्टेशनवर हे नाही जमत ना आपल्याला सर.
तेच की, हा. हो हो. नाही नाही नाही. आणि ह्याच्यासाठीच आपल्यापर्यंत हा, आणि लोक आपले विश्वास ठेवतात ना.
व्हेरिफाय पहिलं करणं गरजेचं. आणि विश्वास आपल्यावर ठेवतात लोकं आणि बातमीवर विश्वास ठेवतात लोकं.
माणसं आहे. हा विश्वास आहे. हो.
बातमीवर मग त्यांना लोकांना विश्वास असतो.
बरोबर आहे, बरोबर. आणि विषय म्हणजे एक सांगतो, बाबासाहेबांना सगळे मानतो आपण, म्हणजे संविधान दिलेलं आहे त्या माणसाने, तर त्याच्यामध्ये सगळ्यांना अभिमान आहे.
हं. नाही, नाही सर. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे जरी असं काही झालं असतं तर आपण पहिले गुन्हे दाखल झाले असते.
हं. नाही, नाही, नाही. बरोबर आहे सर.
असं आहे. तो मोठं घेतो आपण त्यामध्ये.
त्यांनी आज त्याच्यात जातीचा विषय येत नाही सर.
हा हा, विषय येत नाही, तो वेगळा माणसा महापुरुष आहे ते.
सगळ्यांसाठी केलं. महापुरुष आहे. सगळ्यांसाठी केलं त्यांनी भरपूर काही आणि त्याच्या अधिकारामुळेच मी आज तुम्हाला फोन केला.
हम्म. तेच ते.
बरोबर.
Yes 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 yes.
त्यांनी अधिकार दिले नसते तर मी तुम्हाला फोनच करू शकलो नसतो sir.
Yes yes. अहो सगळ्यांना अधिकार आहे बोलायचा, असं काय नाही, सामान्य माणूस असं काय असं, पण तुमचे जे महत्वाचं आहे.
<chuckles> नाही, नाही, म्हणजे एक तो मुद्दा असा.
ठीक आहे.
ठीक आहे ना.
येस, ठेवतो.